Devshayani Ekadashi. प्रत्येक महिन्यात दोन पंधरवाडे म्हणजे पक्ष असतात. एक शुक्ल पक्ष आणि दुसरा कृष्ण पक्ष. या प्रत्येक पक्षातील अकराव्या तिथीला एकादशी असे म्हणतात. या एकादशींपैकी आषाढ आणि कार्तिक महिन्यातील एकादशी विशेष महत्त्वाची मानतात. आषाढातील शुद्ध एकादशीस भगवान विष्णू झोपी जातात, त्यामुळे या एकादशीला शयनी एकादशी असे म्हणतात. झोपी गेलेले भगवान विष्णू कार्तिक महिन्यातील शुद्ध एकादशीला जागे होतात, त्यामुळे त्या एकादशीला प्रबोधिनी एकादशी असे म्हणतात. हे चार महिने म्हणजे चातुर्मास होय. सूर्य नाही म्हणजे देवच नाही, तो कोठेतरी विश्रांतीसाठी गेला आहे अशी कल्पना त्यावेळच्या लोकांनी केली. सूर्य वृत्रासूर नावाच्या राक्षसाचा पाठलाग करीत समुद्रातून हिंडत असतो असे मानले आहे. एकादशीचे मोठेपण सांगणारी काही कथाही पुराणात आली आहे. दोन्ही आषाढी आणि कार्तिकी एकादशीच्या दिवशी लोक उपवास करतात. भगवान विष्णूंच्या विठ्ठलाच्या दर्शनाला जातात. उपवास याचा अर्थ आपण समजून घेतला पाहिजे. आपण एकादशीच्या दिवशी उपवासाचे पदार्थ भरपूर खातो. त्यावरून आपल्याकडे एक म्हण तयार झाली आहे, एकादशी अन दुप्पट खाशी. उपवास असा करायचा नसतो. उपवास म्हणजे उप म्हणजे जवळ, वास म्हणजे बसणे. जवळ बसणे, देवाजवळ बसणे, त्याचे पूजन आणि सेवा करणे, त्याचे नामस्मरण करणे, त्यामुळे आपले मन शुद्ध होते. उपवास असा करायचा असतो. विठ्ठलाला भगवान विष्णूचाच अवतार मानले जाते. अतिशय शांत, सावळे, सुंदर रूप फारच मोहक आहे. चेहऱ्यावर अपार करुणा आणि प्रेम ओसंडत असलेले दिसते. कमरेवर हात ठेवून अठ्ठावीस युगे उभा आहे. त्यांच्या नावाचे, रूपाचे अनेक संतांनी वर्णन केले आहे. आषाढी एकादशी हा पंढरपूरचा जणू महोत्सवच. या दिवशी सेवेकऱ्यांनी उपवास करावा. या दिवसापासून चार महिने गोपद्म व्रत करावे. आपल्या देवघरासमोर रोज सकाळी सा रांगोळीने तेहतीस गोपद्म काढावेत. हे व्रत कार्तिक शुद्ध अकरापर्यंत करावे. चातुर्मासासारख्या अमूल्य काळात ज्यावेळी सर्व सृष्टीत जलअन्नाची व्यवस्था करायची असते त्याचवेळी भगवान झोपतात. हे कसे चालेल? वर्षा ऋतूत सृष्टीचे सौंदर्य सोळाही कलांनी फुलून उठते. मानवाला जीवन मिळते, शेतकऱ्याला मुबलक पीक मिळते आणि सर्वत्र आनंदाचे वातावरण असते. भगवंताच्या या कृपेने न्हावून निघालेला हा भक्त भगवंताचे गुणगान करताना थकत नाही. माझे वैभव तुझ्या कृपेचे फळ आहे असे जेव्हा मनुष्य भगवंताला सांगतो त्यावेळी प्रभू त्याला जणू उत्तरच देतात की मला माहीत नाही, मी चार महिने झोपी गेलो होतो. हे सर्व वैभव आणि समृद्धी तुझ्या कामाचे आणि परिश्रमाचे, पुरुषार्थाचे फळ आहे. काम करताना सतत जागृत राहणे, फळ देतेवेळी झोपी गेल्याचा बहाणा करणे, याच्यापेक्षा हृदयाची महान विशालता कोणती असू शकेल? माझे व्हिडिओ जर आवडत असतील तर माझ्या चॅनेल.